लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे आज मी. आणि जवळपास नऊ हजार रुपये डायरेक्ट महिलांना भेटणार आहेत. आता जे काही महिला उमेदवार महिला आहेत, लाडकी बहीण आहेत, त्यांना नऊ हजार रुपये देण्याची घोषणा आता करण्यात आलेली आहे. आजची सर्वात मोठी न्यूज आणि आजची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तुम्हाला मी प्रूफ सकट दाखवणार आहे की नऊ हजार रुपये नेमका कोणाला मिळणार आहेत, याबद्दलची न्यूज जी आलेली आहे त्याबद्दल प्रूफ सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझी विनंती आहे, चॅनलला पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. तर बघा, आज आपण सर्वात मोठी न्यूज बघतोय की लाडकी बहिणींना नऊ हजार रुपये डायरेक्ट मिळणार आहेत. तर बघा, या ठिकाणी बघू शकतो आपण लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आणि आता लाडक्या बहिणींना जवळपास नऊ हजार रुपये मिळणार. आताची ही सर्वात मोठी न्यूज या ठिकाणी आपण बघू शकतो. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ची सर्वात मोठी न्यूज आहे आणि साम टीव्हीने ही न्यूज दिलेली आहे. तर या न्यूज बद्दल आपण डिटेलमध्ये माहिती व्हिडिओमध्ये घेऊया. तर बघा, आजची न्यूज आपण आता बघितली. मी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला प्रूफ सकट सांगेल. आता मी तुम्हाला प्रूफ दाखवलं. आता नेमका न्यूज काय आहे, कोणाला भेटणार आहेत ते सुद्धा माहिती सांगतो. चला लाडक्या बहिणींनो, तयार व्हा. आता बघा, या ठिकाणी काय आपल्याला माहिती दिलेली आहे आजच्या न्यूजनुसार. महाराष्ट्र राज्याची लाडकी बहीण योजना ही प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये मिळतात. या योजनेत महिलांना आता एकवीसशे रुपये देणार आहेत असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे आणि आता सत्तेत देखील महायुती सरकारच आल्या आहेत, त्यामुळे तोही प्रश्न मिटलेला आहे. आता बघा, त्यानुसार आज सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता काही महिलांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. Ladki Bahin Yojana update बघा, नऊ हजार रुपये मिळणार आहेत. तर बघा, कोणाला मिळणार आहेत ते बघूया. लाडकी बहीण योजनेतील सहा हप्ते एकदम महिलांच्या अकाउंटला जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. म्हणजे जवळपास सहा हप्ते एकंदरीत महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्याच्या आधी फॉर्म भरले आहेत त्यांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नव्हते, अशा महिलांना योजनेत आतापर्यंत पैसे मिळालेले नव्हते. मात्र आता महिलांना सहा महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार आहेत.
तेच तुम्हाला म्हणतोय मी. तर सहा महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार आहेत. या ठिकाणी बघू शकतो, सहा या योजनेचे आतापर्यंत पैसे मिळाले नव्हते, मात्र आता महिलांना सहा महिन्याचे पैसे एकदम येऊ शकतात. डिसेंबरचा महिन्याचा हप्ता कधी यांची आता महिला वाट बघतायत की सर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, कधी मिळणार. चला तोही प्रश्न आता आता आपण या ठिकाणी सोडवणार आहोत, कारण आजची सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट बघतोय आपण. बघा, लाडक्या बहिणीचे लक्ष आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याकडे कधी येणार याकडे लागले आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा हप्ता खाते वाटपानंतर दिले जाणार असल्याचे सांगितले जात आहे आणि एकंदरीत खाते वाटप आता झालेले आहेत, म्हणजे हाही प्रश्न आता मिटलेला आहे. म्हणजेच पुढे काय म्हटलंय बघा, म्हणजेच या ठिकाणी काय म्हटलंय, डिसेंबर महिन्याचा संपायला अवघे दहा ते बारा दिवस उरले आहेत, त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याला एकत्रित दिला जाणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. म्हणजेच एकंदरीत डिसेंबरचे एकवीसशे रुपये प्लस जानेवारीचे एकवीसशे रुपये असे जवळपास चार हजार दोनशे रुपये सुद्धा महिलांना मिळू शकतात. ही सर्वात मोठी अपडेट आहे. चला आता महत्वाचा प्रश्न ते म्हणजे एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार, सर्वात महत्वाचा प्रश्न. ठीक आहे, चला लाडकी बहीण योजने योजनेत महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. याबाबत आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनो लवकरच पुढील हप्ता वितरित करण्यात येईल, म्हणजे तुम्हाला लगेच पुढील हप्ता सुद्धा वितरित करण्यात येईल याबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा, ही संपूर्ण न्यूज आपण बघितली लाडकी बहीण योजना संदर्भात. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जे नऊ हजार रुपये महिलांना मिळणार आहेत ते कोणाला मिळणार आहेत, ज्याने आतापर्यंत साडेसात हजार रुपये घेतले नाही, प्लस डिसेंबरचा महिन्याचा हप्ता असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ज्या महिलांनी साडेसात हजार रुपये आतापर्यंत घेतलेले आहेत त्या महिलांना कदाचित चार हजार दोनशे म्हणजे जानेवारी आणि डिसेंबर दोन्हींचे एकत्रितरित्या सुद्धा या ठिकाणी पैसे येऊ शकतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा, अ, जे लाडक्या बहिणीच्या अंतर अंतर्गत काही महिलांना फक्त साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, अशा महिलांना देखील तीन हजार अशा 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 महिलांना देखील जवळपास साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, परंतु पुढचे तीन हजार मिळालेले नाहीत. मग हे तीन हजार प्लस एकवीसशे रुपये आणि प्लस जानेवारीचे सुद्धा एकवीसशे रुपये असे जवळपास जवळपास पाच सात हजार दोनशे रुपये, सात हजार दोनशे रुपये एकत्रित महिलांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजेच बघा, काही महिलांना मिळणार आहेत नऊ हजार, काही महिलांना मिळणार आहेत सात हजार, तर काही महिलांना मिळणार आहेत चार हजार. अशा पद्धतीने पैसे वाटप आता होणार आहे. आणि विशेषतः म्हणजे खाते वाटप देखील झालेलं आहे, त्यामुळे आता सर्व रस्ते मार्ग मोकळे झालेले आहे. आता फक्त पैसे वाटप, आता फक्त पैसे राहिलेले आहेत. आणि एकंदरीत लाडक्या बहिणी पण वाट बघतायत की त्यांच्या अकाउंटला कधी एकवीसशे रुपये जमा होतात, त्यांचा एस एम एस आम्हाला कधी येतो, याची सर्व लाडक्या बहिणी वाट बघतायत. आता तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकदम नऊ हजार रुपये, डायरेक्ट सात हजार रुपये, चार हजार रुपये असे पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि हे अडथळा आता तुम्हाला माहिती आहे, खाते वाटप झाल्यानंतर पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली. हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात मोठी घोषणा करण्यात आली की लाडकी बहीण योजनेसाठी चौदा कोटी रुपये, काय चौदा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बघा, चौदा कोटी म्हणजे खूप मोठी रक्कम झाली आणि या चौदा कोटी रुपये देखील आता सगळं महिलांना वाटले देणे जाणार आहे. तर ही आताची होती सर्वात मोठी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मैत्रिणीमध्ये शेअर करून टाका. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.